नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र भरती या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अध्यापन प्रक्रिया हा चॅप्टर अभ्यासत आहोत. त्यामध्ये आज आपण पाहणार आहोत अध्यापन पद्धती विविध विषयांच्या सीमा ओलांडणारी कशा पद्धतीने आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण अध्यापन पद्धती विविध विषयांची सीमा ओलांडणारी कशा पद्धतीने आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मानवी जीवन हे विविधतेने नटलेले आहे, ते सलग आहे. आपण आपल्या अभ्यासाच्या सोयीसाठी त्याचे अनेक विषयात किंवा शास्त्रात तुकडे केलेले आहेत किंवा विभागलेले आहे. तर एकसंघ कसे आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. पहा, जीव, भौतिक, रसायन, गणित, भाषा, इतिहास, भूगोल, अर्थ, शिक्षण, समाज, मानस, व्यापार अशी ही जीवनाची विविध अंगे आहेत. त्यांची स्वतंत्र शास्त्रे अभ्यासण्यासाठी आपण तयार केली आहेत. तर हे सर्व विषय आपणास अभ्यासावायचे असतात, त्यातून समग्र जीवनाचा अभ्यास हा होत असतो. केवळ एकच विषय महत्वाचा असे म्हणून आपल्याला चालणार नाही. विज्ञानाचा अभ्यास करणाऱ्याला केवळ विज्ञानाच्या आधारे जीवनाचा अर्थ लावता येत नाही, कारण जीवनाचा अर्थ लावताना त्याला तत्वज्ञानाचीही मदत घ्यावी लागते. आत्मज्ञानाचा तसाच सौंदर्याचा तसेच नीतीचा आधार त्याला घ्यावा लागतो. धर्म, विज्ञान, साहित्य, संस्कृती यामुळे जीवनाला एक वेगळा अर्थ प्राप्त झालेला असतो. त्याचबरोबर मानवी जीवन विज्ञानामुळे जसे समृद्ध झाले आहे तसेच धर्म आणि संस्कृतीच्या अधिष्ठानानेही विशाल बनले आहे. साहित्यामुळेही जीवनाला सौंदर्य लाभले आहे. यातून सांगायचे एवढेच आहे की जीवनातील विविध विषयांचा आणि शास्त्राचा अभ्यास हा प्रत्येक व्यक्तीला आवश्यक आहे. या विषयाच्या सीमा इतक्या पुसट असतात की त्या एकमेकात केव्हा मिसळतात व आपल्या सीमा ओलांडतात हे सांगता येत नाही. अध्यापनात या विविध विषयांच्या सीमा ओलांडणे आवश्यक असतेच. अध्यापन पद्धती अशी हवी की विषयांच्या सीमा ओलांडून दुसऱ्या विषयात, तिसऱ्या विषयात प्रविष्ट होण्याचं सामर्थ्य हे त्यात असलं पाहिजे. म्हणजे अध्यापन पद्धती ही कशा पद्धतीने असावी हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. एकाच विषयाच्या अभ्यासातून ती व्यक्ती जर जीवनाकडे पाहू लागली तर झापड घालून घाण्याभोवती फिरणाऱ्या बैलासारखी आपली अवस्था होईल. त्यामुळे जीवनाकडे पाहताना सकल सगळ्या विषयांचा त्या ठिकाणी समावेश असला पाहिजे. जीवनाचे संपूर्ण दर्शन न झाल्यामुळे ते एकांगी स्वरूपाचे होईल.
ते नीरस, रुक्ष व सत्वहीन वाटू लागेल. त्यामुळे अध्यापन पद्धती ही विविध विषयांच्या सीमा ओलांडून गेलीच पाहिजे. विषय शिकवत असताना अनेक विषयाचा त्यामध्ये समावेश झाला पाहिजे, अनेक विषयाची माहिती त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळाली पाहिजे. यानंतर पुढचा पॉइंट पाहूया. विद्यार्थ्याच्या अध्ययनाची उद्दिष्टे साध्य करणारी अध्यापन पद्धती असावी. तर अध्यापन पद्धती ही नेमकी कशी असावी? विद्यार्थ्यांना अध्यापन करत असताना कुठल्या पद्धतीचा अवलंब केला पाहिजे हे या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, या घटकाच्या सुरुवातीला आपण असे पाहिले की अध्यापन ही अशी प्रक्रिया आहे की ज्या प्रक्रियेत अध्ययनास गतिमान करण्याचे सामर्थ्य आहे. त्याचबरोबर ही प्रक्रिया विद्यार्थ्याच्या अध्ययनाची उद्दिष्टे साध्य करणारी प्रक्रिया आहे. अध्ययनातून विद्यार्थ्याच्या वर्तनात टिकाऊ स्वरूपाचे बदल होत असतात. अध्ययन हे हेतुपूर्वक असते, उद्दिष्ट गाठण्यासाठीच अध्ययन असते. अध्ययन हे नेहमी कृतीयुक्त असते. अनुभव, निरीक्षण, अनुकरण, सराव व प्रशिक्षण या कृतीद्वारे अध्ययन होत असते. आतापर्यंत आपण अध्ययनाच्या विविध कृती पाहिलेल्या आहेत. अध्ययन कसं होतं हे आपण जाणून घेतलेलं आहे. आता पाहूयात, अध्यापन या सर्व कृतींना गतिमान करणारे असते. अनुकरण, निरीक्षण, औपचारिक व अनौपचारिकतेतून विद्यार्थी शिकत असतो. एकूण अध्ययनाची जी उद्दिष्टे असतात ती साध्य करण्याचा प्रयत्न अध्यापनातून होत असतो. त्यानंतर बोलणे, लिहिणे, वाचणे, पोहणे, सायकल चालवणे इत्यादी कितीतरी गोष्टी गरजेतून निर्माण होत असतात. उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवून गरजेची पूर्तता केली जाते. उद्दिष्टे स्पष्ट असली की अध्ययन होते. अध्यापन विद्यार्थ्याच्या अध्ययनाच्या उद्दिष्टांना साध्य करण्यास मदत करते. कोण? अध्यापन हे विद्यार्थ्याच्या अध्ययनाच्या उद्दिष्टांना साध्य करण्यास मदत करते. तर अध्यापन पद्धती जर अशा पद्धतीने असेल तर विद्यार्थ्यांची अध्ययनाची जी उद्दिष्टे आहेत ती नक्कीच साध्य होतील. तर यानंतरचा पॉइंट पाहूया आपण, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील आंतरक्रिया. फार महत्वाचा घटक आहे हा आंतरक्रिया. विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामध्ये कशा पद्धतीने आंतरक्रिया होते, या आंतरक्रियेचा प्रभाव हा अध्ययन आणि अध्यापनावर होत असतो. तर बघा, अध्ययन आणि अध्यापनात विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यात आंतरक्रिया सुरू असते.
अध्यापन प्रक्रिया विद्यार्थी व शिक्षक यांच्यातील देवाणघेवाणीवर आधारित असते. म्हणजेच काय, तर शिक्षक हा देत असतो आणि विद्यार्थी हा घेत असतो, हे आपणास विसरता कामा नये. अध्यापन प्रक्रियेत विद्यार्थी आणि शिक्षक यांचा सहभाग फार मोलाचा असतो किंवा महत्वाचा असतो. तर नेमकी प्रक्रिया कशी असते ही, तर त्या ठिकाणी एखादा विद्यार्थी असतो, एखादा विद्यार्थी असतो आणि त्या विद्यार्थ्याला शिक्षक काय करत असतो, तर अध्यापन करत असतो. आणि ज्या वेळेस शिक्षक अध्यापन करतो त्यावेळेस विद्यार्थ्याला अध्ययन होतं. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी असतात आणि एक शिक्षक त्यांना अध्यापन करत असतो. त्याचबरोबर विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये देखील आंतरक्रिया होते. एखाद्या विषयावर विद्यार्थ्यांमध्ये चर्चा घडून येते, त्यावेळेस विद्यार्थ्यांना अध्ययन होत असतं. त्याचबरोबर एखादा विद्यार्थी बोलतो आणि अनेक विद्यार्थी ऐकत असतात. जसं की एखाद्या प्रश्नाचं उत्तर एखादा विद्यार्थी देतो तेव्हा बाकीचे विद्यार्थी ते मन लावून ऐकतात, तेव्हा देखील आंतरक्रिया घडून येते. अशा पद्धतीने विद्यार्थी व शिक्षक, विद्यार्थी व विद्यार्थी, एक विद्यार्थी व शिक्षक यांच्यामध्ये आंतरक्रिया घडून आलेली आपण पाहिलेली आहे. आता या ठिकाणी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील आंतरक्रिया नेमक्या घडतात कशा. तर पहा, शिक्षक जेव्हा एखादी गोष्ट किंवा माहिती सांगत असतात तेव्हा विद्यार्थी लक्षपूर्वक ऐकत असतो. म्हणजे शिक्षक सांगत असतो आणि विद्यार्थी ऐकत असतो, तेव्हा त्यांच्यामध्ये आंतरक्रिया घडून येते. त्यानंतर शिक्षक प्रश्न विचारतात तेव्हा विद्यार्थी काय करतो, उत्तर देतो, ही देखील आंतरक्रिया आहे. त्यानंतर पहा, एक विद्यार्थी बोलतो तेव्हा अन्य विद्यार्थी त्याचे म्हणणे शांत चित्ताने ऐकतात, ही देखील आंतरक्रिया आहे. शिक्षक प्रयोग दाखवतात तेव्हा विद्यार्थी प्रयोगाचे काय करतात, निरीक्षण करतात. त्यानंतर शिक्षक वर्गात नकाशा दाखवतात तेव्हा विद्यार्थी नकाशा काळजीपूर्वक पाहतो, त्या ठिकाणी देखील विद्यार्थ्याचे अध्ययन होते. त्यानंतर शिक्षक फलकावर महत्त्वाचे पाठ्यमुद्दे लिहितात तेव्हा विद्यार्थी ते पाठ्यमुद्दे आपल्या वहीत काय करतो, लिहून घेतो. तर अशा प्रकारे अध्यापनात अनेक आंतरक्रिया घडत असतात. या आंतरक्रियेचा विद्यार्थ्यावर सुपरिणाम म्हणजेच चांगला परिणाम घडून त्यातून अध्ययन प्रक्रिया गतिमान होण्यास मदत होते. तर या ठिकाणी आपण शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील आंतरक्रिया पाहिलेली आहे. यानंतरचा मुद्दा आहे शिक्षक विद्यार्थी यांच्या आंतरक्रियेचे फायदे. नेमके काय फायदे आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणता विद्यार्थी व शिक्षक यांच्यातील आंतरक्रियेचा फायदा नाही? तर त्या ठिकाणी तुम्हाला आंतरक्रियेचे फायदे माहीत असतील तर तुम्ही त्याचं योग्य उत्तर देऊ शकता. तर पहा, शिक्षणात विद्यार्थी हा केंद्रस्थानी आहे. कुठं आहे? केंद्रस्थानी आहे. अध्ययन अध्यापन प्रक्रिया विद्यार्थ्याभोवती सतत फिरत असते आणि अध्यापनातून अद्ययावत ज्ञान व माहिती पुरवली जाते. शिक्षक विद्यार्थ्यांना पुरवतो आणि विद्यार्थी ती माहिती ग्रहण करतो. तर आपण पाहूया की शिक्षक विद्यार्थी यांच्या आंतरक्रियेचे फायदे कोणते आहेत. पहिला फायदा पहा, विद्यार्थ्याच्या अध्ययनाला यातून योग्य दिशा मिळते. विद्यार्थ्याच्या अध्ययनाला योग्य दिशा मिळते. त्यानंतर विद्यार्थ्याची धारणा यातून चांगली घडू शकते. त्यानंतर अत्यंत सहजपणे अनेक गोष्टी विद्यार्थ्यांना आत्मसात करता येतात. त्यानंतर विद्यार्थ्याची अभिरुची जोपासता येते, त्याचबरोबर वाढवताही येते. विविध समस्या सोडविण्याची क्षमता विद्यार्थी आत्मसात करू शकतो. कशामुळे? शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या आंतरक्रियेमुळे. तर्क व अनुमानाचा योग्य रीतीने उपयोग करून घेण्याची क्षमता विद्यार्थ्यांना प्राप्त होते. कशामुळे? आंतरक्रियेमुळे. त्यानंतरचा फायदा पाहूया. याचा सर्वात मोठा उपयोजित भाग म्हणजे विद्यार्थ्यांना जीवनविषयक समस्येची उकल करण्याची क्षमता विकसित होते. तर शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील आंतरक्रियेचे महत्त्व फार मोठे आहे. अध्यापन हे केव्हाच एकतर्फी होता कामा नये, तर त्यामध्ये विद्यार्थ्याचा सहभाग हा महत्त्वपूर्ण असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. त्यानंतर आपण अध्यापन पद्धती पाहणार आहोत. जसं की अध्यापन पद्धतीमध्ये शिक्षक केंद्री काही पद्धती आहेत आणि विद्यार्थी केंद्री काही पद्धती आहेत. जसं की त्यामध्ये व्याख्यान पद्धती, कथन पद्धती, चर्चा पद्धती, पर्यवेक्षित पद्धती, स्वयं अध्ययन पद्धती या सर्व पद्धतीचा अभ्यास आपण एक एक करून करणार आहोत. या पद्धतीवर सतत प्रश्न विचारले जातात, तेव्हा यानंतरचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसह.